जरांगे पाटील वाघिणीचा छावा. धन्य धन्य शिवाजी धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, पराक्रमी थोर केले जर्जर. पाजुनी पाणी दुष्ट मोगलास, घडविला स्वराज्याचा इतिहास. वीरराजेजी घडविला स्वराज्याचा इतिहास, घडविला स्वराज्याचा इतिहास वीरराजेजी. बारीक वाजवा. चालू. हा, एक चाळ चालू ठेवा फक्त. अरे राजांनी स्वराज्याचा इतिहास घडवला, तसं या गावाने सुद्धा आंदोलनाचा इतिहास घडवला. आणि जर आरक्षण मिळालं ना तर ह्याला सराटी आंतरवली म्हणणार नाही, ह्याला आरक्षणाची आंतरवली लोक म्हणणार. अरे कशी ही सराटी आंतरवली, सराटी आंतरवली, तिथं मराठ्याची फौज आली. आज मराठ्याची फौज आलती, भगव्या झेंड्याचा शिपाई, तिथं मराठ्याची फौज आली. आणि ही गर्दी बघून सरकारची मान झाली खाली. जरांगे पाटील मराठ्याचा वाली, मराठ्याचा वालीच आहे ना मायबाप. आणि काय प्रसंग सोसावा लागला. आनंदाचा दिवस बघण्याच्या ऐवजी दुःखाचा दिवस आधी बघावं लागते. आणि ते आमच्या माता माऊल्याने बघितलं आंदोलनाच्या काळात. अरे पोलिसांनी लाठी हल्ला केला आणि आंदोलन जर गाजलं कशामुळे असेल, लाठी हल्ला झाला तो तर विषय सोडाच, पण ज्या माऊलीच्या डोक्यातून रक्त वाहत होता ती माऊली माळकरी होती, माळकरी. हा माळ दिसत होती बोटूत. आणि मग महाराष्ट्र पेटून उठला.
अरे आळंदीला प्रस्थानला बी आम्हाला हंता, त्यावेळेस बी लाठी हल्ला आणि आता बी माळकऱ्यावर लाठी चार्ज. अरे उपोषणात आपण मार सुद्धा सहन केला. उपोषणात सोसला मार, उपोषणात सोसला मार, परी मानली नाही आम्ही हार. आरक्षणाचं कळालं सार, सरकार झालं गपगार. माझी जाऊने माझी जाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा, जिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा,
जिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा, जिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
ताली ताली चलो सराती अंतरवाली, बजाओ ताली. जिथं आनंदाने नांदत होती प्रजा, पूर्ण समाज मानत होता जाणता राजा,
समाज मानत होता जाणता राजा,
सर्व जाती धर्म केला गाजवाजा,
सर्व जाती धर्म केला गाजवाजा.
माझी जाऊने जिजाऊने जिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा, जिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा,
जिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा, जिजाऊने दिया हमें सुंदर शिवाजी राजा.
धन्य धन्य शिवाजी शूर. धन्य धन्य शिवाजी शूर, धन्य धन्य शिवाजी शूर, पराक्रमी थोर केले जर्जर. पाजनी पाणी दुष्ट मोगलास, घडविला स्वराज्याचा इतिहास, गिरिराजेजी घडविला स्वराज्याचा इतिहास,
घडविला राजाचा इतिहास
बारीक वाजवा. चालू. हा, एक चाळ चालू ठेवा फक्त. अरे राजांनी स्वराज्याचा इतिहास घडवला, तसं या गावाने सुद्धा आंदोलनाचा इतिहास घडवला. आणि जर आरक्षण मिळालं ना तर ह्याला सराटी आंतरवली म्हणणार नाही, ह्याला आरक्षणाची आंतरवली लोक म्हणणार. अरे कशी ही सराटी आंतरवली, सराटी आंतरवली, तिथं मराठ्याची फौज आली. आज मराठ्याची फौज आलती, भगव्या झेंड्याचा शिपाई, तिथं मराठ्याची फौज आली. आणि ही गर्दी बघून सरकारची मान झाली खाली. जरांगे पाटील मराठ्याचा वाली, मराठ्याचा वालीच आहे ना मायबाप. आणि काय प्रसंग सोसावा लागला. आनंदाचा दिवस बघण्याच्या ऐवजी दुःखाचा दिवस आधी बघावं लागते. आणि ते आमच्या माता माऊल्याने बघितलं आंदोलनाच्या काळात. अरे पोलिसांनी लाठी हल्ला केला आणि आंदोलन जर गाजलं कशामुळे असेल, लाठी हल्ला झाला तो तर विषय सोडाच, पण ज्या माऊलीच्या डोक्यातून रक्त वाहत होता ती माऊली माळकरी होती, माळकरी. हा माळ दिसत होती बोटूत. आणि मग महाराष्ट्र पेटून उठला. अरे आळंदीला प्रस्थानला बी आम्हाला हंता, त्यावेळेस बी लाठी हल्ला, आणि आता बी माळकऱ्यावर लाठी चार्ज. अरे उपोषणात आपण मार सुद्धा सहन केला, उपोषणात सोसला मार, उपोषणात सोसला मार, परी मानली नाही आम्ही हार. आरक्षणाचं कळालं सार, सरकार झालं गपगार. जरांगे पाटील वाघिणीचा छावा, हे आंतरवलीचा पवाडा ह्याला म्हणायचं. जरांगे पाटील येतेत राग राग, आंदोलनात घेतात भाग, लोक झेंडा घेऊन पळतात माग, चांगल्या कामात त्यांचा सहभाग. लोक झेंडा घेऊन उगाच कोणाच्या बी माग पळत नाही, राग रागच येते. तसं बंदुकीतून गोळी निसावी निष्ठावी तशी त्यांच्या शब्दाची फायरिंग आहे मायबाप.